जर तुम्ही एकवीस दिवस साखर सोडली तर पोटामध्ये नक्की काय होतं? पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे गट बॅक्टेरिया सुधारतात. काय होतं की ज्यावेळेला तुम्ही जास्त साखर खाता, ती एक्स्ट्रा साखरेमुळे तुमच्या पोटामधले जे खराब बॅक्टेरियाज आहेत ते वाढतात. पण ज्यावेळेला तुम्ही साखर कमी करता त्यावेळेला चांगले बॅक्टेरियाज तुमच्या पोटामध्ये तयार होतात आणि त्याचा फायदा तुमच्या टोटल और बॉडीच्या डायजेशनवर फरक पडतो. दुसरी गोष्ट, जास्त साखरेमुळे तुमच्या आतड्याला किंवा लिव्हरला सूज येऊ शकते, ज्याला इन्फ्लेमेशन म्हणू शकतो. जेव्हा तुम्ही साखर कमी करता त्यावेळेला तुमची ओव्हरऑल आतमधले सगळ्या गोष्टी पार्ट्स आहेत ते सुधारतात. तिसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिसाखरेमुळे pancreasवर ताण येतो. साखर सोडल्यानंतर तुमचे चांगले एन्झाईम्स तयार होतात आणि pancreasची पण हेल्थ सुधारते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे साखरेमुळे Ghrelin आणि Leptin यासारखे महत्त्वाचे हार्मोन्स इम्बॅलन्स होतात. पण ज्यावेळेला तुम्ही साखर सोडता त्यावेळेला याच गोष्टीमुळे cravings कमी होतात. खूप जणांनी बघितलं असेल की diarrhea होऊ शकतो किंवा constipation होऊ शकतं साखर जास्त खाल्ल्यामुळे. ती सुधारते, तुमची बाउल मुवमेंट सुधारते जर तुम्ही एकवीस दिवस साखर बंद केली. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऍसिड रिफ्लक्स. खूप जणांना acidity झाल्यासारखे वाटते, छातीमध्ये जळजळ झाल्यासारखे वाटते. जेव्हा तुम्ही एकवीस दिवस साखर बंद करता तेव्हा तुम्हाला नक्की याचा इफेक्ट दिसतो की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या कमी झाल्या आहेत किंवा पूर्णपणे बंद झालेल्या आहेत. साखरेमुळे पोटामध्ये एक प्रकारचं फर्मेंटेशन होतं, त्यामुळे तुमचे गॅसेस आणि ब्लोटिंग होतात. जेव्हा तुम्ही साखर पूर्णपणे बंद करता तर तुम्ही लक्षात येईल तुमचं ब्लोटिंग बंद झालंय आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं वजन कमी झालंय. हे इतक्या मेंबर्सने अनुभवले, ज्यांनी ज्यांनी एकवीस दिवस साखर सोडले, जे माझे कोर्सचे मेंबर्स आहेत त्यांच्या अनुभवानुसार सांगतो. तर प्रयत्न करा एकवीस दिवस साखर कमी करण्याची किंवा पूर्णपणे बंद करायचं. चॅलेंज घेऊन बघा काय फरक पडतोय आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.